माजी खासदार चिखलीकरांचा आभार बैठकांचे जिल्ह्यात आयोजन. जनतेने मला भरभरून प्रेम आणि आशीर्वाद दिले आहे, माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं वक्तव्य. माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आजपासून नांदेड लोकसभा मतदारसंघातील तालुकानिहाय आभार बैठकांचे आयोजन करण्यात आले आहे. पहिली बैठक आज बिलोली शहरातील आनंद गार्डन मंगल कार्यालय येथे पार पडली. या प्रसंगी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी जनतेचे आभार मानले. ते म्हणाले की, जनतेने मला भरभरून प्रेम आणि आशीर्वाद दिले आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सौ मिनलताई पाटील खतगावकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य बालाजीराव बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे, भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य उमाकांतराव गोपखडे, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा जिल्हा सरचिटणीस लक्ष्मणराव ठक्करवाड, बिलोलीचे माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, अशोक पाटील मुगावकर, रवी पाटील खतगावकर, संग्राम हायगले, धनराज शिरोळे, भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष चंद्रशेखर पाटील सावळीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य विश्वनाथ पाटील समन, बाबाराव रोकडे, श्रीनिवास पाटील नरवाडे, नागनाथ पाटील सावळीकर, शांतेश्वर पाटील, राजेंद्र रेड्डी, बाबूराव भाले, डॉक्टर प्रशांत सब्बनवार, दत्ता बोधने, विजय कुंचनवार, प्रतापराव पाटील जिगळेकर, सौ मीराताई बोमनाळीकर, इंद्रजित तुडमे, मारुती दगडे, सूर्यकांत शिंदे, साईनाथ शिरोळे, आनंदराव शिंदे, गंगाधर नरवाडे, संजय भोसले, सतीश गौड, सुभाषराव पवार, नागनाथ अनंतवाड, नागनाथ परसुरे, संतोष पुयड, लक्ष्मणराव देगलुरे, रावसाहेब एरंडे, शंकरराव काळे, मारुती राहिरे, शिवलिंग इबिते, आबाराव संगलोड यांच्यासह तालुक्यातील भारतीय जनता पार्टी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. वर्षा कांबळेसह माइंड लाईट मीडिया.
अतिशय प्रामाणिकपणानं काम केलं. एकाही कार्यकर्त्याच्या संदर्भात माझी वैयक्तिक तक्रार नाही, कारण मी बघत होतो. आपले कारण खूप वेगळे. अशोकरावजी चव्हाण यांचा प्रवेश झाला. जेव्हा प्रवेश झाला तेव्हा आपण काय चर्चा करत होतो की नांदेडची जागा दोन लाखांनी. लगेच दुसऱ्या दिवशी अशोकरावजी चव्हाण आणि डॉक्टर अजितजी गोपछडे यांना राज्यसभेवर घेतलं. प्रत्येकाला वाटलं की आता ही लीड याच्यात आणखी वाढणार आहे. ती भावना होती, ती काही चुकीची नव्हती. पण त्याच्यामुळे गंमत अशी झाली की नगरपालिकामध्ये, महानगरपालिकेमध्ये विशेषतः जी भारतीय जनता पक्षाची जुनी टीम होती त्यांना असं वाटायला लागलं की अशोकरावांच्या सोबत आलेले लोक आता आपल्या उरावर आहेत, पण आपण काम करून काय फायदा, कदाचित त्यांनी केलं नसावं आणि त्यांना वाटलं असेल आपलं काहीच नाही आणखी आपण तर आताच आलो. म्हणजे या हायगाईमध्ये नांदेडमध्ये मतदान कमी झालं असं माझं मत आहे. माझा त्यांच्यावर राग नाही, मी राग व्यक्त करणार कोणावरही नाही, तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो. एक दोन लोक आहेत की त्याला शेवटपर्यंत सोडणार नाही ही तुम्हाला सांगतो. आणि त्यांची अवकात पक्षांना पक्षानं त्यांना ते मोठं करण्याचं काम केलं. अशा लोकांनी पक्षाशी गद्दारी करावं हे या निवडणुकीत अतिशय चुकीची गोष्ट आहे आणि ते सोडून द्या. परंतु आपण सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणानं काम करावं.